तालुक्यातील अत्यंत महत्त्वाचा राज्यमार्ग वणी चारगाव चौकी शिरपूर आबई फाटा सिंदोला या रस्त्याचं काम मागील सहा महिन्यापासून संथगतीने या ठिकाणी सुरू आहे. सोबतच वेस्टर्न कोलफील्ड वणी एरियाच्या कोलगाव, पैनगंगा, मुंगोली या तीन खाणीचा कोळसा या रस्त्याने वळविला असल्याने या रस्त्यावर तीन फूट खोल वीस फूट रुंद या पद्धतीचे खड्डे पडल्यामुळे बस वाहतूक विभागाने सहा नोव्हेंबरला सार्वजनिक बांधकाम विभाग उपविभागीय अधिकारी यांना पत्र देऊन कळवले आहे की या रस्त्यावर वाहतूक करणे जीवाचा धोका आहे, बसचा अपघात होऊ शकते आणि आमचं आर्थिक नुकसान वाहनांचं बऱ्याच वेळा झालेलं आहे आणि होत आहे आणि आम्ही विद्यार्थ्यांच्या जीवाशी खेळू शकत नाही, असा गंभीर विषय असल्यानं या ठिकाणी बस बंद झाली. परंतु रोज वणी शिंदोला, वणी कोरपना, गडचांदूर या ठिकाणी वीस फेऱ्या ये जा करत होत्या. दोनशे विद्यार्थी आणि आठशे प्रवासी, आज हजार लोकांचं येणं जाणं या ठिकाणी थांबलेलं आहे. सार्वजनिक बांधकाम विभाग आणि कंत्राटदार यांच्या गलथान कारभारामुळे, बेजबाबदारपणामुळे या ठिकाणी बस वाहतूक बंद होण्याचा गंभीर प्रकार या ठिकाणी घडला आहे. सोबतच या रस्त्यावर मोठ्या प्रमाणात कोळशाची वाहतूक आणि त्यातून निघणारी कोळशाची धूळ यामुळे खानला, बोरगाव, आबई फाटा, शिरपूर, चारगाव या गावातील शेतकऱ्यांचे रस्त्यालगतचे शेतपिकं कोळशाने काळवंडलेले आहेत. त्याचा सर्वे होणे आणि त्याची भरपाई देणे महत्त्वाचं आहे. महाराष्ट्र शासनाने नऊ जुलैला समिती नेमली, पण ती समिती अजूनही या ठिकाणी पोहोचलेली नाही. याकरिता आम्ही या आपल्या माध्यमातून माननीय उपविभागीय अधिकारी वणी यांना निवेदन दिलेलं आहे. त्यांना गंभीरता समजावून सांगितली, त्यांनी याची गंभीरता घेऊन उद्याच दहा वाजता डब्ल्यू सी एलचे जी एम, कार्यकारी अभियंता पांढरकवडा व परिवहन विभागाचे अधिकारी या सर्वांची बैठक एस डी ओच्या दालनामध्ये या ठिकाणी लावलेली आहे. आम्ही जिल्हाधिकारी महोदयांना विनंती करेल की आपण सर्वेक्षणाचा आदेश देऊन लवकरात लवकर या नुकसानग्रस्त धूळ प्रदूषण शेतकऱ्यांना या ठिकाणी भरपाई मिळण्यासाठी सर्वेचा आदेश द्यावा आणि रस्त्याची दुरुस्ती तकलादू न करता या ठिकाणी साडेचार कोटीचा रस्ता चार किलोमीटरसाठी आहे. एका किलोमीटरला या ठिकाणी एक लाख अकरा अकरा हजार रुप चा एक कोटी अकरा लाख रुपये मिळत असताना रस्ता चांगला का निर्माण होत नाही, यासाठी अधिकारी कोण जबाबदार आहे याचा सुद्धा विचार या ठिकाणी होणे गरजेचं आहे. परंतु आमची मागणी आहे विद्यार्थ्यांचं होणारं नुकसान, शेतकऱ्यांचं होणारं नुकसान आणि प्रवाशांचे होणारे हाल या सगळ्या गोष्टीवर कारवाई व्हावी. या उपर जर असं होत नसेल तर आम्ही लोकशाही पद्धतीने आंदोलनाचा मार्ग, पण ती वेळ येणार नाही असा विचार प्रशासनाला करावा, याच्यासाठी आम्ही या ठिकाणी निवेदन दिलेलं आहे.
गेल्या अनेक दिवसापासून शिरपूर चारगाव आबाई फाटा हा रस्ता जो आहे हा रस्ता अतिशय खराब झालेला आहे. या रस्त्याच्या याच्यामधून शिरपूर, खांदला, बोरगाव, कुरई सॉरी कुर्ली या भागातील शेतकऱ्याचे नुकसान होत आहे. धूळ प्रदूषणा धूळ उडल्यामुळे त्यांच्या पिकांची ना नासाडी होऊन राहिली आहे. तरी अनेक दिवसापासून आम्ही निवेदन देऊन राहिलो. आज पुन्हा एक निवेदन दिलं विजूभाऊ यांच्या नेतृत्वामध्ये. आज निवेदन दिल्यानंतर एस डी ओ साहेबांनी एक सक सकारात्मक चर्चा म्हणून उद्या जी एम यांच्याशी बैठ दहा वाजता तहसीलमध्ये बैठक लावलेली आहे. आमची मागणी एवढीच आहे की जे काही या खराब रस्त्यामुळे बस बंद झाल्या या बस पुनरुत चालू व्हावं, विद्यार्थ्यांचं नुकसान होऊ नये, तसेच शेतकऱ्यांचे जे काही नुकसान या ठिकाणी होत आहे, धुळीमुळे शेतकऱ्यांचं नुकसान होत आहे, शेतीचं नापिकी होत आहे, याच्यावर सुद्धा सर्वे लावून त्यांचा पुन्हा एकदा सर्वे करून त्यांना धूळ प्रदूषणाचे नुकसान भरपाई देण्यात यावी.